राम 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 आपण कोण?
राम राम. मी महाराजांचा मित्र.
हा, म्हणजे मार्तंडराव जगदाळे का?
होय. बरं, महाराज कुठे?
हो, आहेत ना.
पहिली राजा कुठे म्हणून विचारा की ज्या कामासाठी आलो ते काम सोडून तुम्ही काय करायचं?
होय होय,
बरोबर. मी बोलवतो राजा भाऊ ना. राजा भाऊ, अहो राजा भाऊ. कोण? बाबा, आई.
राजा, राजा, माझ्या लाडकी आता सावित्री बाबा तू. अरे बाबा, तुझी छाती छाती चिंता ऐकली आणि जीव गलबलला बघ माझा, म्हणून तर इतके तातडीने तुला बघायला आलो आम्ही.
बरं, सगळं नॉर्मल दिसतंय तुझं.
आता नॉर्मल कसलं आलंय, काय वाळून गेलाय गो माझा पोरगा अगदी.
तुम्ही का बसावं? महाराजांची काहीतरी गफलत झाली असावी सांगतात.
शक्य आहे. एरवी त्यांची मापा कधी चुकायची नाही.
तुझं ठीक चाललंय ना हो सगळं, तमाशा वगैरे?
आले आले काय घालून पाडून बोलायचं ते.
बोलू दे आई, बोलू दे. कर नाही त्याला डर कशाची? इथं आल्यापासून एकही तमाशा बघितलेला नाही. दिवसभर महाराजांच्या ऑफिसात काम करतो.
तमाशा रात्रीचा असतो महाराजा.
हो. रात्री माझा हे चालू असतं ना.
काय?
चिंतन. दिवसा काम, रात्री चिंतन. बरं, येऊ मी आता. काम बरंच खोळंबलंय. बरं आहे.
बघ कशी शिस्त लावली महाराजांनी. पोरगा लाईनीला लागला का नाही?
मग हायच माझं पोरग तसं गुणाचं.
आईला का झाला?
काय अंगठा तुटला काय चपलाचा? बसून जा तुम्ही घाबरतो
अरे अंगठा कसला बसवतोय? माझे आई वडील आले.
आई वडील?
हा.
बापरे, कधी कुठं?
आत्ताच आत्ताच त्यांना दुकान देऊन आलो मी.
राजा महाराज काय गाढवा महाराज येऊन राहिले. हा, ते कपाटातलं पण बस.
राजा, तू दोन आवाज काढलेस काय रे का?
हो, हे काय एक कमावलेला आणि एक नेहमीचा.
परत काढ बघू.
परत काढू?
हा, मला हाक मार.
महाराज, तुम्ही डोळे झाकता का?
डोळे?
लक्ष ठेव. एक, दोन,
महाराज. गुड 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 गुड. मला आला, मला आला, वा. काय? हा? छान छान, गुड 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 गुड. आता कपाट उघड. हा काय कपाट उघड.
फाईल ठेवायची मी ठेवतो.
कपाट उघड म्हणतोय मी, कपाट उघड. अरे काय झालं?
पावसाने घट्ट झाली.
काय काय घट्ट काय झालंय? व्यायाम करतोस ना, उघड जोरात उघड.
सोडा.
मी ठेवतो. काय ठेवतोस? काय ठेवतोस? मी काय आंधळा का हात मोडलेत माझे? हा हा. परवा माझं चप्पल छान शिवला होता तू.
जातीवंत.
अरे अलीकडे शाळेत काय चप्पल शिवायला शिकवतात काय?
कमवा आणि शिका, Earn and learn.
Good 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 good. आता माझे सगळे बूट तुझ्याकडे रिपेअर करायला पाठवून देतो. हा, रिपेअर करून ठेव आणि चांगले पॉलिश पण करून ठेव.
हो. हो.
काय? हा हा.
काय करायचं रे आता?
काय करायचं? ऑफिसात चल, मग सांगतो काय करायचं. काय करायचं?
देसाई उठा, महत्वाचे कागदपत्र टाईप करे. गुप्त तुम्ही आज तुम्हाला राजा. चला.
हा, लवकर टाईप करून घ्या, लवकर लवकर. General manager,
General manager,
Maharashtra sugar cane factory private limited या सप्रेम नमस्कार विनंती विशेष. आपण पाठवलेली 1 टन साखर पोचली. पोती सुखरूप आहे, काळजी नसावी. पण आतली साखर नमुन्याप्रमाणे नाही हे कळवताना आम्हाला अत्यंत खेद होत आहे. कृपया आपली वैशिष्ट्यपूर्ण साखर परत घेऊन जावी आणि उलट बोटीने नमुन्याप्रमाणे साखर पाठवावी. यासाठी होणारा खर्च आपण करण्याचा आहे. प्लीज नोट, इतपर असा खोडसाळपणा होता कामा नये. तुमच्या अरे आई बाबा, कधी आला तुम्ही? आता माझं लक्षच नव्हतं. कामात होतो ना जरा मी. या ना, बसा ना, बसा.
नको नको, चालू दे, चालू दे तुझं काम.
चला चला. अरे बाबल्या, कसं गंडवलं आई बाबांना. महाराज आले. हे राजा,
हा, कुठपर्यंत आले?
तुझ्या आईलापर्यंत आले.
आईला पण नाही आले. तुमच्या मायला या साखरेच्या धंद्यामुळे तुम्ही आमची पार तंतून टाकली. तुम्हाला जोड्याने आणलं पाहिजे. लिहा. आणि त्यांना म्हणा, ओ महाराज या या.
नका नका, चालू द्या चालू द्या, कामात व्यत्यय नको. काय <laughs> रोजच्या राऊंडवर आलो होतो. गड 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 गड. राजा, राजा म्हणजे आमचा सारखा कामात सारखं काम चाललेलं असतं. काय काम ठीक चाललंय ना? गड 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 गड.
राजा येतो रे आम्ही आता. प्रकृतीला सांभाळून राहायचं. हा,
त्याशिवाय काही एवढी माप वाढली.
चला.
गड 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 गड.
चला, गाडीची वेळ झाली.
नीट काम कर रे.
हा?
बाकी मार्तंडराव, हे खरं नाही हा तुमचं येणं. अहो जेवायला सुद्धा थांबत नाही म्हणजे काय?
अहो कुठल्या वेळेला मुक्कामालाच येतो, मग तर झालं.
सर?
नाही त्याचं काय, उद्या कोर्टाची तारीख आहे, नाहीतर मग आपलं
काय?
यांची आपली नेहमीची कोर्टाची कामं. आता मी इतका हट्ट धरला म्हणून आले तरी माझ्या बरोबर.
अहो तुमच्याकडे एवढं तरी ऐकतात, आमच्याकडे तर यांना काही सांगायची सोय नाही. कामिनी
जी बाई साहेब.
हे बघा, आमच्या राजावर लक्ष ठेवा. हा हो हो.
हा हा बरं बरं.
बरं मग येतो आम्ही.
हो रामभाऊ, हो ड्रायव्हरला गाडी काढायला सांगा.
कशाला, रिक्षा ठेवली बाहेर.
असं म्हणता?
येतो आम्ही.
बरं बरं.
बरं, येतो आम्ही.
हा चला. का रे बाबा, कुठं गायब झाला होता आल्याबरोबर?
जरा घेऊन आलो चहा.
का
चहा कुठं जायचं?
स्टेशन.
स्टेशनवर.
कामिनी,
काय घाबरले होते मी?
तुला घाबरायला काय झालं?
मला वाटलं तुम्हाला न्यायला चालत ते.
कोण?
तुमचे आई वडील. दुसरं कोण?
माझ्या आई वडील?
मग मगाशी आलेले?
हा ते ते माझ्या आई वडील. त्यांना काय घाबरायचं?
म्हणजे
मी घाबरत नाही, तू कशाला घाबरतेस?
हे बबन्या, हे बबन्या,
बबन्या
ते काय घाबरले? घाबरलं की स्वतःच्या नावानेच मला हाक मारते.
मी घाबरलोय. हो, मला सवय आहे घाबरलं की स्वतःच्याच नावाने हाक मारायची. काय बबन्या?
हा राजा, माझा दोस्त आहे बबन्या, रिक्षा चालवतो दुसऱ्याची.
राजा राजा.
काय ऍक्सिडेंट बिक्सिडेंट केला की काय म्हणायचं?
अरे थोडक्यात बचावलो.
का
हो, नाहीतर
काय महाराज? अरे बाबा, काय करत काय होतास तू? पुन्हा त्याचा फोन आला होता आणि तुझा पत्ता नाही.
काय म्हणाला?
काय नाही रे, नेहमीच त्या धमक्या, दुसरं काय. हा कोण?
माझा दोस्त आहे बबन्या, गावाकडला आहे, सहज भेटायला म्हणून आले.
वा, चांगला बलदंड माणूस दिसतोय गडगड गडगड.
महाराज.
<laughs> काय करतो काय?
ए मी रिक्षा चालवतो भाड्याची.
पूर्वी फाटकं जोडण वाहन शिवायचा, गरीब आहे.
अरे अरे अरे,
अरे अरे काय महाराज, ठेवून द्या आपल्याकडं.
असं म्हणतोस?
हो हो.
काय राहतोस का रे? काय?
माझं ठीक चाललंय महाराज, पण माझा एक दोस्त आहे, त्याला जर नोकरी दिली तर फार उपकार होतील महाराज.
अरे त्यालाही नोकरी देतो, तुलाही देतो, आपल्याला काय कमी आहे काय?
आमच्या महाराजांचं म्हणजे कुणाला नाही म्हणायचेच नाही. पुरुष माणसाला तर नाहीच, पण बाई माणसाला तर नाहीच नाही. काय महाराज,
बरोबर आहे. अरे एवढं दिलंय देवानं, आपल्याला काय कमी आहे? सरकार घेऊन घेऊन किती घेणार आहे? उद्या घेऊन ये तुझ्या मित्राला, दोघांनाही नोकरी देतो. चल राजा चला. अरे तू कशाला येतोय? तुला उद्या बोलावलंय काय?
हे
काय हे काय
कळेल नंतर कळेल ना.
आनंदाची बातमी आहे.
कसली? मला नाही का सांगणार?
होय काय, मला वाटलं बघ.
अहो तुमचा आनंद तोच माझा आनंद.
अरे काय सांगणार तुला, मला नोकरी मिळाली, नोकरी. आणि काय होता हा राजवाड्यावर.
खरं की काय? कुठे? कितीची?
पगार नाही ठरला अजून. पण महाराज म्हणाले चल चल आपली वळकटी घेऊन चल लवकर.
अहो, पण मला कुठे घेऊन जाता? मी का तुमची वळकटी आहे?
वळकटी नाही पण गादी आहेस ना गादी. महाराजांची गादी गेली पण लोड आणि तक्के अजून आहेत तिकडे, तो टाकू चल.
अहो पण मला कशाला? मला काय नोकरी करायची महाराजांची?
पण मला करायचे ना, आणि नवरा करेल तेच नको का बायको न करायला?
अहो पण मी बायको व्हायची तुमची.
होशील ग. राजाची नोकरी मिळाल्यावर आपण जीवाची मुंबई करूया. चल लवकर. काय
अहो थांबा ना. कमाल आहे बाबा.